नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तुम्ही कुरकुरीतपणा ऐकला असाल आणि तोडल्यानंतरही पाहिला असाल, हा डोसा तांदळाचा नाही, रव्याचा नाही किंवा तांदळाच्या पिठाचा नाही. हाय प्रोटीन वेट लॉस डोसासोबत एकदम वेगळ्या प्रकारचा चवदार सारण, तितक्याच प्रमाणात प्रोटीनने भरपूर असलेला हा सारण आहे. एकदम झटपट पद्धतीने हा सारण सुद्धा होतो. काही टिप्स व ट्रिक फॉलो केल्या की हा परफेक्ट डोसा अजिबात न चुकता पहिल्या वेळेस तुम्ही बनवू शकता हा मूग डाळीचा पेपर डोसा.
तर मंडळी, हा मूग डाळीचा डोसा बनवण्यासाठी प्रत्येक जिन्नसाचे परफेक्ट माप असणे जास्त जरुरीचे आहे. तर हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, तरच तुम्हाला कळेल की कोणत्या जिन्नसाचे किती माप घेतलेलं आहे. तर इथे ही मी मूग डाळ घेतलेली आहे, पॉलिशवाली मूग डाळ आहे, म्हणजे अशी पिवळी मूग डाळ आहे. तुम्ही वाटलंच तर हिरवी मूग डाळ सुद्धा वापरू शकता किंवा छिलतेवाली मूग डाळ ही वापरू शकता. त्याला हिरवं हिरवं डॉट डॉट असतं ना, ती मूग डाळ ही वापरू शकता. ह्याला मी एक तास अगोदर कोमट पाण्यामध्ये भिजवून ठेवलं होतं. तुमच्याकडे वेळ असेल तर रात्रभर भिजवून ठेवू शकता किंवा दोन ते तीन तास नॉर्मल पाण्यामध्येही भिजवून ठेवू शकता. आणि डाळ चांगल्या प्रकारे फुगली सुद्धा आहे. आता याचं वजन ऐकून घ्या मी किती घेतलेलं आहे. ह्याचं वजन आहे पाव किलो. असं वाटीने बघायला गेलं तर दोन वाट्या बरोबर हे वजन बसतंय. अशी कोणतीही वाटी सेट करून घेतलं की तुम्हाला माप घेताना अवघड जाणार नाही. प्रत्येकाकडे कपाचं माप नसतं आणि वजनी प्रमाणामध्ये सहसा कोण घेत नाही. मी तुम्हाला दाखवण्यासाठी हे वाटीचं मापही सांगत आहे. तर ह्या अडीचशे ग्राम मूग डाळीला मी एक तास कोमट पाण्यात भिजत ठेवलं होतं. हे लक्षात आलं की आता काय करायचं, आता ह्या मूग डाळीमधील संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करायचं आहे. तर मंडळी, संपूर्ण मूग डाळ या मी मोठ्याशा भांड्यात काढून घेतलेला आहे, म्हणजे मिक्सरच्या मोठ्या भांड्यात मी काढून घेतलेला आहे. तुमच्याकडे लहान मिक्सरचं भांडं असेल तर दोन भागामध्ये तुम्ही वाटू शकता मूग डाळीला, पण माझ्याकडे मोठं मिक्सरचं भांडं आहे आणि ह्याच्यामध्ये पूर्ण मूग डाळ बसलेली आहे, म्हणून मी पूर्ण एकदाच वाटून दाखवणार आहे. तर ह्याला फ्लेवरफुल बनवण्यासाठी मी इथे घेत आहे दोन हिरव्या मिरच्या व दोन लहान तुकडे आलं. तुम्ही वाटलंच तर लसणाचाही वापर करू शकता, जास्त नाही दोन ते तीन पाकळ्या लसूण वापरू शकता. आणि एक चमचा मी इथे जिरे टाकत आहे. आता थोडंसं आपल्याला इथे पाणी वापरायचं आहे, म्हणजेच के वन फोर कप आपण इथे पाणी वापरू आणि अगोदर एकदा ह्याला चांगल्या प्रकारे थोडं बारीक करून घेऊ, जेणेकरून मिरच्या, अद्रक आणि जिरे एकदम बारीक व्हायला पाहिजे. तर मंडळी, मी एकाच मिनिटापर्यंत या मूग डाळीला मिक्सरमध्ये चांगले फिरवून घेतलेलं आहे आणि सर्व जिन्नस बारीक झालेले आहेत, म्हणजेच मिरची, अद्रक आणि जिरे चांगल्या प्रकारे ह्याच्यामध्ये बारीक झालेले आहेत. तर आणखीन एकदा याला बारीक वाटायचं आहे, एकदम फाईन वाटून घ्यायचं आहे. पण त्या अगोदर आपल्याला काही ह्याच्यामध्ये जिन्नस वापरायचे आहेत. त्यासाठी मी इथे अडीचशे ग्राम मूग डाळीला कमीत कमी शंभर ग्राम बारीक रवा वापरत आहे, म्हणजे अशी एक वाटी मी रवा वापरत आहे. दोन वाटी मूग डाळीला एक वाटी रवा वापरत आहे. बारीकच रवा वापरायचा आहे किंवा तुम्ही जाड वापरला तरी चालेल, कारण की ह्याला आता आपल्याला बारीकच करून घ्यायचं आहे. रव्याने बाइंडिंग चांगली येते, शिवाय कुरकुरीतपणाही चांगला येणार. तरी सुद्धा आणखीन जास्त कुरकुरीतपणा हवा असेल तर दोन चमचे तांदळाचं पीठ वापरू शकता. तांदळाचं पीठ पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण मी वापरत आहे जास्त कुरकुरीतपणा येण्यासाठी. तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. आता डोशाला एकदम लाल कलर येण्यासाठी मी साखर वापरत आहे, म्हणजे साखरेमुळे कॅरेमल कलर येणार, त्यासाठी साखर वापरत आहे. तुम्हाला कलर नाही पाहिजे असेल तर काही हरकत नाही, नाही वापरलं तरी चालेल. आणि तुम्हाला तांदळाचे पीठ नाही वापरायचं असेल तर रवा थोडासा आणखीन दोन चमचे जास्त वापरू शकता. आता साऊथ इंडियन पदार्थ म्हटलं की त्याच्यामध्ये आंबूसपणा आल्याशिवाय त्याला चव येत नाही, त्यासाठी मी इथे एक चमचा दही वापरत आहे. तुम्ही वाटलंच तर एक चमचा लिंबाचा रस किंवा एक पूर्ण लिंबाचा रस वापरू शकता. आता काय करायचं, थोडंसं पाणी याच्यामध्ये आणखीन वापरायचं आहे. थोडंसं पाणी वापरून डोशाच्या बॅटर सारखं व्हायला पाहिजे, इतकं लक्षात ठेवा. म्हणून वाटताना थोडं आणखीन पाणी लागलं तरी चालेल, ते वाटतानाच तुम्ही ॲडजस्ट करू शकता. तर मंडळी वाटून झालं की एका मोठ्याशा भांड्यामध्ये हे बॅटर ट्रान्सफर करू आणि पाहू शकता याची कन्सिस्टन्सी इतकी पाहिजे, म्हणजे डोशाच्या बॅटर सारखी हुबेहूब पाहिजे, जरा सुद्धा पातळ नाही ना जाड नाही. जसं आपण तांदळाच्या पिठाचा डोसा बनवतो ना, सेम तशीच कन्सिस्टन्सी पाहिजे, इतकं लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे तुम्हाला पाणी ॲडजस्ट करायचं आहे हे बॅटर वाटताना. तर आता ह्याला चांगल्या प्रकारे दोन ते तीन मिनिटापर्यंत एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे. म्हणजे काय होणार, ह्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे हवा भरली जाणार, मग बॅटर एकदम हलकं फुल होणार आणि एकदम कुरकुरीतपणा येणार डोश्याला. म्हणून एकाच डायरेक्शनमध्ये दोन ते तीन मिनिटं ह्याला फेटून घ्या. जितकं चांगलं फेटणार तितकाच डोसा एकदम चांगला कुरकुरीत आणि थोडंसं वरून जाळीदार पडणार, कारण की आपण ह्याला फर्मेटिंगला ठेवत नाही, म्हणून थोडासा इथेच वेळ द्या. आणि दह्याचं काम काय आहे, आपण दही का वापरली, आपण फर्मेटिंग करत नाही आहे, म्हणजे तो आंबूसपणा येण्यासाठी दही वापरलेली आहे. शिवाय दह्यामुळे फर्मेटिंगला थोडीशी मदत सुद्धा होते, म्हणून दही वापरायची आहे. आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगतो, तुम्ही ह्याच्यामध्ये एक चमचा बेसन सुद्धा वापरू शकता. बेसन वापरल्याने तव्याला चिटकायचे जास्त चान्सेस नसतात, म्हणून तुम्ही वापरू शकता. तुमच्याकडे डोसा पॅन असतो, पण काही जणांना डोसा बनवता येत नाही मूग डाळीला, तो चिटकतो नाहीतर बिघडतो, त्यासाठी एका चमचा तुम्ही बेसन वापरू शकता. मी नाही वापरलेला आहे, मी बिना बेसनाचं तुम्हाला बनवून दाखवणार आहे. थोडासा रवाच मी जास्त वापरलेला आहे. आता एका डायरेक्शनमध्ये याला चांगल्या प्रकारे तीन ते चार मिनिटं मी फेटून घेतो. आणि तुम्हाला माप कळलं नसेल तर एकदा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता, पूर्ण माप मी तिथे सविस्तर दिलेलं आहे, तर तुम्हाला लगेच किती माप घ्यायचं आहे ते सुद्धा कळणार. जवळपास तीन ते चार मिनिटं झालेली आहे आणि मी फेटतच आहे. आणि तुम्ही या बॅटरचा रंग पाहू शकता, वाटल्यानंतर कसा होता आणि फेटल्यानंतर बघा एकदम लाईट झालेला आहे. आणि पुन्हा एकदा पहा, ह्या बॅटरची थिकनेस अशी पाहिजे, हुबेहूब एकदम डोसाच्या बॅटरसारखं. मी तुम्हाला एकदा चेक करून दाखवतो हाताने, हे पहा एकदम स्मूथ वाटलं गेलं आहे. तुम्हाला थोडासा रवा पाहिजे असेल तरी सुद्धा चालेल, डोस्याचा रिझल्ट तोच भेटेल. तर आता याच्यामध्ये रवा वापरला आहे, तर जवळपास पंधरा मिनिटं मी ह्याला सेट होण्यासाठी ठेवणार आहे. रवा चांगला फुगला तर डोसा एकदम मस्त बनणार. तर मंडळी मी तुम्हाला आज हाय प्रोटीन डोसा बनवून दाखवत आहे. त्यानुसार सारण हे आपल्याला हाय प्रोटीनच पाहिजे. त्यासाठी मी इथे शंभर ग्राम पनीर घेतलेलं आहे. पनीरला असं किसून घ्यायचं आहे, बारीकवाली किसणी घ्या नाहीतर जाडवाली किसणी घ्या, पण किसूनच घ्या, एकदम चांगलं बारीक किसलं जाईल असं किसून घ्या. तुम्ही वाटलंच तर स्पेशल मुलांसाठी हे बनवत असाल तर तुम्ही चीजचाही वापर करू शकता, मुलांना आवडत असेल तर, अन्यथा तुम्ही असं पनीरच घ्या. तुम्हाला एक गोष्ट आणखीन सांगतो मी तुम्हाला, थंडीमध्ये वजन हमखास वाढतं, कारण की शरीरामधून घाम निघत नाही. मग अशा टायमाला भरपूर जण वजन कमी करण्यासाठी डाएट प्लॅन चालू करतात. ह्या डाएट प्लॅन मध्ये ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. मूग डाळीचा डोश्याची रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि ह्याच्याबरोबर असं पनीरचं सारण तर नक्कीच बनवून घ्या. एकदम जबरदस्त असं वजन तुमचं कमी होणार, हे मी माझ्या एक्सपिरियन्सने सांगत आहे, कारण की ही मी आठवड्यामधून एकदा तरी थंडीमध्ये बनवतोच, म्हणून मला वाटलं तुमच्याबरोबर ही शेअर करायलाच पाहिजे. पूर्ण पनीर मी किसून घेतलेलं आहे. आता ह्याला जास्त फ्लेवरफुल बनवण्यासाठी काही जिन्नस वापरायचे आहेत. त्यासाठी मी इथे एक लहान आकाराचा कांदा एकदम बारीक कापून घेतलेला आहे. आपल्याला भाजून भाज्या वापरायच्या नाही, ह्याच्यामध्ये असंच भाज्या वापरायच्या आहेत. आणि सोबतच एक लहान आकाराचा टमाटर असं बारीक कापून घेतलेला आहे. तुम्ही वाटलंच तर याच्यामध्ये कोबी सुद्धा वापरू शकता किंवा गाजर सुद्धा वापरू शकता. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल आहेत त्या वापरू शकता. थोडंसं तिखटपणासाठी हे लाल मिरचीचे कुटलेले दाणे वापरत आहे एक चमचा, म्हणजे चिली फ्लेक्स आहे हे, जे पिझ्झा बरोबर खातो ना आपण ते चिली फ्लेक्स आहे. वाटलंच तर तुम्ही मिक्स हर्ब सुद्धा वापरू शकता. एक चमचा जिरे पावडर, पाव चमचा काळी मिरी पावडर, थोडीशी कोथिंबीर फ्लेवर चांगला येण्यासाठी बारीक कापून टाका. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि ह्या सर्व जिन्नसांना मी हातानेच एकजीव करत आहे. एकदम जबरदस्त प्रोटीनयुक्त सारण आहे. तुम्ही वाटलंच तर मूग डाळीमध्ये चण्याच्या डाळीचाही वापर करू शकता किंवा चण्याच्या डाळीचाही सेम डोसा बनवू शकता. एकदम मस्त असा हा हाय प्रोटीन डोसा आहे. वजन कमी करण्यासाठी जास्त उपयोगामध्ये येतो. आता हे सारण पूर्णपणे तयार झालेलं आहे. आता ह्याला थोडा वेळ इथेच बाजूला ठेवू. जवळपास दहा ते पंधरा मिनिटं झाली आहे. झाकण काढल्यानंतर एकदा चेक करू. रवा असल्यामुळे ह्याला घट्टपणा येणार, एकदा चेक करायचा आहे. नाही, घट्टपणा जास्त आला नाही. पाणी ह्याच्यामध्ये मिसळायची काहीच गरज नाही. आता आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ वापरायचं आहे. मीठ कधीही डोसा बनवताना नंतरच वापरा, कारण की मीठ ही फर्मेंटिंग करण्याची प्रक्रिया थांबवून टाकतं, म्हणून मीठ कधीही नंतरच वापरायचं आहे. आता चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करून घ्यायचा आहे. आणि जेवढा पण मी तुम्हाला ट्रिक्स आणि टिप्स सांगत आहे त्या सर्व फॉलो केली की हा डोसा अजिबात चुकणार नाही. शंभर टक्के जसा मी व्हिडिओच्या इंट्रोमध्ये दाखवला तसाच डोसा होणार, इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. फक्त तुम्ही ह्या सर्व टिप्स तुम्ही फॉलो करा. असं मीठ चांगल्या प्रकारे बॅटरमध्ये एकजीव करून झालं की या दुसऱ्या भांड्यामध्ये थोडंसं बॅटर काढून घ्यायचं आहे. म्हणजे जवळपास पाच ते सहा डोस्याचं आपल्याला बॅटर काढून घ्यायचं आहे. असं का करायचं आहे मी तुम्हाला सांगतो, कारण की आपण एकदाच सोडा वापरायचा नाही. काय होतं, पहिले सुरुवातीचे चार पाच डोसे चांगले बनतात, मग सोड्याचा ॲक्टिव्हनेस कमी झाला की मग त्याच्यावर जाळी पडायची बंद होते. म्हणून थोडंसं असं बॅटर काढून घ्या आणि असं वर चिमूटभर आपल्याला सोडा वापरायचा आहे. चिमूट दोन चिमूट खाण्याचा सोडा किंवा तुम्ही इनो वापरला तर चालेल, ते पण दोन तीन चिमूटच वापरायचं आहे. आता ह्याला चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह करून घ्या. डोसे सर्व डो असं केल्याने काय होणार, सर्व डोस्यांना चांगली जाळी पडणार वरून. आणि तुम्ही ह्याला चांगला आंबवण्यासाठी ठेवलात म्हणजे आठ ते दहा तास, तर ह्याला सोडा वापरण्याची गरज नाही. तुम्ही असंच बनवलं तरी चालेल. चला तर मंडळी, सोडा ही चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह झालेला आहे. फटाफट मी तुम्हाला डोसे कसे बनवायचे तेही तुम्ही बघून घ्या, तरच तुम्हाला कळेल की शंभर टक्के कुरकुरीतपणा कसा येईल.
तर इथे मी स्पेशल डोसा तवा वापरत आहे, तुम्ही नॉनस्टिक तवा वापरला तरी चालेल. आणि कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. आता याचं टेम्परेचर बॅलन्स करण्यासाठी थोडंसं पाणी शिपडायचं आहे ह्याच्यावरून. असं पाणी शिपडणं जास्त गरजेचं आहे, तरच आपला डोसा एकदम चांगला बनणार, एवढं लक्षात ठेवा. कारण की हे टेम्परेचर कमी करून टाकतं आणि तुम्ही असंच केला तर तुम्हाला टेम्परेचर कळणार नाही. त्यासाठी ह्याला असं पाणी शिपडून पुसून घ्यायचं. आणि हे टिश्यूला मी थोडंसं तेल लावलेलं आहे. आता हे टिश्यूने पण असं डोस्याच्या तव्याला पुसून घ्यायचं चांगल्या प्रकारे, थोडंसं म्हणजे एक ते दोन थेंब तेलाने पुसलं तरी चालेल. ह्याला तेलाने असं पुसून झालं की एक पळी बॅटर बरोबर मधोमध टाकायचं आहे आणि गोल गोल स्प्रेड करायचं आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे आपण ह्याला आकार देऊ. जसं आपण नॉर्मली डोसे बनवतो ना तसंच बनवायचं आहे, जास्त काही आटापिटा करत बसायचं नाही. आणि पाहू शकता डोसा चांगल्या प्रकारे मी पसरवून घेतलेला आहे. आता डोस्याचा तवा मोठा आहे तर काय करायचं, ह्याला असं गोल गोल स्प्रेड करायचं, म्हणजे सर्व बाजूने चांगल्या प्रकारे भाजला जाईल. आणि तुम्हाला मी जवळून दाखवतो, बघा काय मस्त जाळी पडलेली आहे. मी जी तुम्हाला ट्रिक आणि टिप सांगितली तशी फॉलो करा तर तुमचा डोसा अजिबात चुकणार नाही. आता वरून चांगल्या प्रकारे ह्याला सुकू द्या. डोसा वरून जरा सुकला की आता काय करायचं, ह्याच्यावरून जरा तेल, तूप, बटर जे तुम्हाला आवडतं ते असं वरतून ब्रशने फिरवून घ्या आणि डोस्याला आता चांगल्या प्रकारे भाजू द्या. आणि गॅस एकदम मंद आचेवर करा, म्हणजे व्यवस्थितपणे भाजला जाईल, जास्त करपणार सुद्धा नाही. आणि असं गोल गोल फिरवून घ्या, ह्याच्याने काय होणार, सगळ्या बाजूने डोसा एकदम व्यवस्थित भाजला जाईल. तुम्ही वाटलंच तर भाजल्यानंतर जे सारण बनवलंय असं मधोमध टाकून त्याला रोल बनवू शकता. जसं तुम्हाला खायला आवडतं ते सारण तसं खाऊ शकता, किंवा असं पेपर डोसा बनवून तुम्ही असं खाऊ शकता, काहीच फरक पडणार नाही. एकदम जबरदस्त डोशाची रेसिपी आहे. वजन कमी करण्यासाठी जास्त उपयोगात होणारी ही रेसिपी आहे. तुम्ही वाटलंच तर मिश्र डाळीचा सुद्धा असा सेम डोसा बनवू शकता. मी तुम्हाला अगोदर दोन तीन डोसे बनवून दाखवले आहे. माझ्या चॅनलवर जावा, पूर्ण व्हिडिओ वॉच करा, तरच तुम्हाला कळणार की डोस्याची पद्धत कशी आहे आणि भाजण्याची पद्धत कशी आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी. जेवढं जास्त तुम्ही ह्या डोशाला भाजणार तेवढा जास्त कुरकुरीतपणा येणार मंडळी, बरं का. आणि पाहू शकता मस्त लाल रंग आलेला आहे. आणि हा कशामुळे आलेला आहे, एक चमचा साखरेमुळे. एक चमचा साखरेमुळे तुम्ही असा मूग डाळीचा परफेक्ट डोसा बनवू शकता. आणि पाहू शकता, हे पहा काय जबरदस्त रंग आलेला आहे, एकदम लाल रंग आलेला आहे. अशाच पद्धतीने तुम्ही सर्व डोसे बनवू शकता. आता ह्याला मी एका प्लेटमध्ये काढून घेतो आणि उरलेल्या बॅटरचे संपूर्ण डोसे तयार करतो. इथे पाहू शकता काय मस्त कुरकुरीतपणा आला आहे. पुन्हा एकदा सांगतो, सर्व टिप्स आणि ट्रिक्स ही डोसा रेसिपी बनवताना फॉलो केले की अजिबात तुमचा डोसा चुकणार नाही. मूग डाळीचा डोसा खाताना कोणालाच विश्वास बसणार नाही, हा घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीत बनवलेला आहे. तर मंडळी, आजची ही हाय प्रोटीन डोसा रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. चला तर पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसह. धन्यवाद.